बीडच्या अंबेजोगाईत लिंगायत समाजाला स्मशानभूमी नसल्याने मृतदेह थेट नगर परिषद कार्यालयाबाहेर ठेवला, नातेवाईक आक्रमक. बीडच्या अंबेजोगाईत लिंगायत समाजाला स्मशानभूमी नसल्याने मृतदेह नगर परिषद कार्यालयासमोर ठेवल्याची गंभीर घटना घडली आहे. अंबेजोगाई शहरातील ही घटना गंभीर आहे. अंबेजोगाई शहरात लिंगायत समाजाला स्मशानभूमी जागा उपलब्ध नसल्यामुळे मृतदेहाची अंत्यसंस्कारासाठी गैरसोय झाली. यामुळे संतप्त नागरिकांनी अंबेजोगाई येथील नगर परिषद कार्यालयाच्या बाहेर मृतदेह ठेवून आपला निषेध व्यक्त केला. अंबेजोगाई येथील लिंगायत समाजाची स्मशानभूमी बाराखांबी परिसरात आहे. तेथील जागा पुरातत्व खात्याने अतिक्रमित केली आहे. त्यामुळे स्थानिक लिंगायत नागरिकांच्या अंत्यविधीसाठी जागा राहिली नाही. तेथे अंत्यसंस्काराला विरोध केला जातो. नगरपालिकेचे निवृत्त कार्यालयीन अधीक्षक कैलासवासी गणपत आप्पा वाघमारे यांचे पार्थिव रविवारी नगर परिषद कार्यालयासमोर आणून लिंगायत समाज बांधवांनी ठिय्या आंदोलन केले. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना किती त्रास सहन करावा लागतो हे पुन्हा एकदा समोर आले आहे. प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढून लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी योग्य जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
शासनानं दिली होती. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीसाठी जागा होती, परंतु त्या ठिकाणी बारखांब मंदिराचं उत्खनन झालं. पुरातत्व खात्याने ती जागा अखत्यारीत घेतलेली आहे, अतिक्रमण त्यात केलेलं आहे. त्या ठिकाणी सध्या अंत्यविधीसाठी विरोध केला जात आहे. त्यामुळे आमच्या समाजाला, लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी सध्या जागा नाही आहे. अनेक वेळा मागणी केली, शासन दरबारी निवेदनं दिले, तहसीलमध्ये दिले, नगरपालिकेला दिले, भूमिलाटन अधिकाऱ्यांना दिले, परंतु अद्याप आम्हाला जागा मिळाली नाही. आमची 5 एकर जागेची मागणी आहे आणि शासनाने हे त्वरित मंजूर करावे. त्यासाठी आम्ही मुद्दाम तहसीलमध्ये आणि या ठिकाणी पार्थिव आणलेलं आहे. सगळे समाज बांधव बसलेले आहेत.